नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन आरोग्यपूर्ण माहिती तसंच आपण निरोगी राहण्यासाठी आपण घरगुती काय उपाययोजना करू शकतो, कोणता आहार घेऊ शकतो, अशा पद्धतीची माहिती आतापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून बघत आहोत. आता इथून पुढं आपण ॲक्युप्रेशर ही जी काय ट्रीटमेंट आहे किंवा ही जी काय टेक्नॉलॉजी आहे याबद्दल आपण आता इथून पुढं माहिती घेणार आहोत. तर मी विजय कुंभार, निसर्गोपचार तज्ज्ञ व ॲक्युप्रेशर तज्ज्ञ म्हणून कार्यरत असतो, लोकांना ट्रीटमेंट देत असतो. तर हे करत असताना मी बऱ्याच लोकांना ॲक्युप्रेशरच्या मदतीनं खूप जुनी व वेदना असलेली अशी दुखणीसुद्धा ॲक्युप्रेशरच्या मदतीनं खूप प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना त्या दुखण्यातून आपण बाहेर काढलेलं आहे व आज ती लोकं सुखी, समाधानी, आनंदी राहत आहेत. तर हे जे काय ॲक्युप्रेशर आहे याच्यामध्ये माझा डिप्लोमा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण ॲक्युप्रेशरमध्ये जी काय माहिती असेल तीसुद्धा आता इथून पुढं काही व्हिडिओजमध्ये आपण देणार आहोत. आपण पहिल्यांदा बघणार आहोत ॲक्युप्रेशर म्हणजे नक्की काय, त्याचा आपल्या शरीरावरती कसा परिणाम होऊ शकतो, ॲक्युप्रेशरमध्ये कोणकोणते पॉईंट्स असतात, ते आपल्यासाठी कसे उपयुक्त राहू शकतात, याबद्दल आपण इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये माहिती बघणार आहोत. आता आपण ॲक्युप्रेशर या टेक्नॉलॉजीबद्दल माहिती घेणार आहोत. ॲक्युप्रेशर ही एक प्राचीन उपचार पद्धती आहे ज्यामध्ये शरीरावरील विशिष्ट बिंदूंवर, की ज्याला ॲक्युपॉईंट्स म्हटले जाते, हलक्या दाबाचा वापर केला जातो. हे बिंदू दाबून वेदना कमी करणे, तणाव दूर करणे आणि एकूणच आरोग्य सुधारणे हे उद्दिष्ट असते. ही पद्धती ॲक्युपंक्चरसारखीच आहे, पण यात सुईऐवजी आपल्या हाताची बोटे, अंगठे इत्यादी साधनांचा वापर केला जातो. पारंपरिक चिनी वैद्यकशास्त्रानुसार यामुळे शरीरातील ऊर्जा प्रवाह, ज्याला ची म्हणतात, ती संतुलित होते आणि आरोग्य सुधारते. म्हणजे काही वेळेस एखाद्या भागाकडं जी काय शरीरातील ऊर्जा वाहत असते ती थांबलेली असते, ब्लॉक झालेली असते किंवा कमी प्रमाणात वाहत असते. मग आपण ॲक्युप्रेशर पॉईंट्स त्या भागातील जर का दाबले तर तिकडची ऊर्जा पुन्हा पूर्ववत होते व दुखणे कमी होते किंवा आजार कमी होतात. आता ॲक्युप्रेशरचे फायदे काय काय ते पाहूयात आपण. ॲक्युप्रेशरचे अनेक फायदे आहेत जे शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्तरावर दिसून येतात. त्यामध्ये वेदना कमी करणे, डोकेदुखी, पाठदुखी, तसेच मासिक पाळीच्या वेदना किंवा सांधेदुखी यांसारख्या समस्यांवर उपयुक्त आहे.
तसेच तणाव आणि चिंता कमी करणे, मन शांत ठेवण्यास आणि तणाव दूर करण्यास मदत करते. झोप सुधारणे, निद्रानाशाच्या समस्येवर ॲक्युप्रेशर प्रभावी ठरते. पचन सुधारणे, अपचन, गॅस किंवा बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या कमी करू शकते. रक्ताभिसरण वाढवणे, शरीरातील रक्तप्रवाह सुधारून थकवा कमी करणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, नियमित वापराने शरीराची प्रतिकारक शक्ती मजबूत होते. तसेच ॲक्युप्रेशरच्या साह्याने आपण पॅरालिसिस झालेल्या लोकांनासुद्धा चांगल्या पद्धतीनं ट्रीटमेंट देऊ शकतो व त्याचे रिझल्टसुद्धा खूप समाधानकारक आहेत. अशी ही ॲक्युप्रेशर पद्धती सोपी आणि सुरक्षित आहे, पण योग्य तंत्र शिकून किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्याने वापरणे चांगले. आता ॲक्युप्रेशरमध्ये आपण जे बघितलं की ॲक्युपॉईंट्स असतात. ॲक्युपॉईंट्स म्हणजे काय हे आता थोडक्यात आपण पाहूया. ॲक्युपॉईंट्स म्हणजे शरीरावरील विशिष्ट बिंदू जेथे ॲक्युप्रेशर किंवा ॲक्युपंक्चरद्वारे दाब दिला जातो किंवा उपचार केला जातो. हे बिंदू शरीरातील ऊर्जा प्रवाहाशी, ज्याला ची किंवा QI हे चीनी भाषेत म्हणतात, जोडलेले असतात असं पारंपरिक चीनी वैद्यकशास्त्र सांगते. या बिंदूंना मेरिडियन्स किंवा ऊर्जा मार्ग नावाच्या अदृश्य रेषांवर मानलेले जाते. हे शरीरातील वेगवेगळ्या अवयवांशी आणि कार्यांशी संबंधित असतात. म्हणजे हे ॲक्युपॉईंट्स हे आपल्या मेरिडियन्समध्ये असतात. आपल्या शरीरामध्ये साधारणपणे 14 मेरिडियन्स असतात व ह्या मेरिडियन्सवरती हे ॲक्युपॉईंट्स असतात. आता प्रत्येक ॲक्युपॉईंटचं एक विशिष्ट नाव आणि कार्य असतं. उदाहरणार्थ हातावरच्या होकू, त्यालाच LI4 बिंदू हा डोकेदुखी आणि तणाव कमी करण्यासाठी प्रसिद्ध आहे. हे बिंदू दाबल्यावर शरीरातील ऊर्जा संतुलित होते, रक्तप्रवाह सुधारतो आणि संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. काही उदाहरणं, LI4 हा ॲक्युप्रेशर पॉईंट आपण दाबल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे फायदे झालेले दिसून आलेले आहेत. आता हा LI4 अंगठा आणि तर्जनी यांच्यामध्ये पॉईंट आहे, तो डोकेदुखी तणावासाठी उपयुक्त आहे. तसेच PC6 त्याला चीनी भाषेमध्ये नेईगुआन असे म्हटले जाते. ह्या पॉईंटमध्ये आपल्याला मनगटावर मळमळ किंवा चिंता कमी करण्यासाठी उपयुक्त हा पॉईंट आहे. आता असाच अजून एक पॉईंट आहे, त्याला म्हणतात ST36. त्याला चीनी भाषेमध्ये सुसानली असे म्हटले जाते. तो गुडघ्याखाली पचन आणि ऊर्जा वाढवण्यासाठी असतो. तुम्हाला एखाद्या विशिष्ट ॲक्युपॉईंटबद्दल माहिती किंवा त्याचा वापराबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आपण आणखीन असेच व्हिडिओ बनवणार आहोत की ज्यामध्ये तुम्हाला आणखीन ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स, ते कुठं असतात, त्याचं लोकेशन काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, हे आपण टप्प्याटप्प्यानं पाहणार आहोत. तर अशी ॲक्युप्रेशर थेरपी खूप वर्षापासून म्हणजे चीन किंवा जपान या देशांमध्ये किमान 5000 वर्षापूर्वीपासून वापरात आज पण येत आहे व त्याचे जे काय परिणाम आहेत ते चांगले दिसून येत आहेत. तर ॲक्युप्रेशरमध्ये आपल्याला जी काय माहिती पाहिजे ते आपण येत्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर असेच तुम्हाला आरोग्यपूर्ण व्हिडिओ मिळत राहावे यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल बटन जे आहे ते बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे तुम्हाला जे काय अपडेट्स असेल ते मिळत जातील. आपल्या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच आरोग्यपूर्ण व्हिडिओसाठी. Thank you.